परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम वंदन करतो व आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राज्य संघटक आदरणीय चोरपगार साहेब, आदरणीय नयन मुंडे सर, बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय गेडाम सर, अध्यक्षा व आजच्या कार्य सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. आज भैयासाहेब आंबेडकर यांची 112वी जयंती आहे. आता 112वी जयंती आहे तर त्यांचा जन्म जर आपण पाहिला तर तो आहे 12 12 12. आता हे 12 12 12 हे असं द्योतक आहे की इच्छा मनुवादी व्यवस्थेला त्यांनी हादरवून टाकलं. बाबासाहेब आंबेडकरांनंतर त्यांचे जे हे पुत्र आहे त्यांचा हा जन्मदिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनातलं एकही निर्णय असा नाही घेतला की त्यावर त्यांनी विचार मंथन करून केलेला आहे. जेव्हा त्यांना आपल्या मुलाचं नाव ठेवायचं आलं की आपल्या मुलाचं नाव काय ठेवायला पाहिजे, आपण आपल्या मुलाच्या नावासाठी भले आपण शिकलेले आपण पाहतो की आपल्या पोराचं नाव कुठून निघते. आजही आपल्या डोक्यात, बऱ्याचशा लोकांच्या डोक्यात आहे की याचं नाव कायच्यानं काढा, कोणत्या अक्षरानं काढा. आपण जातो साहेब घरी, इथं बोलतो आपण, पण आपल्याला वाटते आजचा हा दिवस आहे, याची ही तारीख आहे, त्याच्यावर तो कोणत्या राशीनं निघते. पण ते बाबासाहेबांनी आपल्या मुलाचं नाव त्यांचे जे एक गुरु होते क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मुलाचं नाव यशवंत होतं आणि तो यशवंत बाबासाहेब आंबेडकरांना पहिल्या पुत्राच्या रूपाने झाला, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पुत्राचं नाव यशवंत ठेवलं. त्यानंतर जर आपण थोडंसं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जर हे नावाचा संदर्भ घेतला तर छत्रपती शाहू महाराज यांचं सुद्धा नाव यशवंतच होतं. म्हणजे जर आपण अवलोकन केलं तर बाबासाहेबांनी कोणतीही गोष्ट सहजच केलेली नाही आहे.
आणि हे जे यशवंत होते, यांना थांबविण्यासाठी, यांना यांच्या आयुष्यात शिक्षणात पुढे जाऊ न देण्यासाठी त्यांना दहावीतच त्यांना थांबविण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता जर आपण असा विचार केला की यशवंत आंबेडकर उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांना दहावीमध्ये 3 वेळेस फेल करण्यात आलं. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी आपल्या एका मुलाखतीत सांगितलेलं आहे की माझ्या वडिलांना हेतू पुरस्सर दहावीमध्ये पुन्हा पुन्हा अनुत्तीर्ण करण्यात आलं. त्या आपण जर यशवंत आंबेडकर यांचं जे तेव्हा आमदार झाले होते विधान परिषदेमध्ये 1960 ते 66 या दरम्यान त्यांनी जे वक्तृत्व केलेलं आहे, जे विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये जे आर्थिक मुद्द्यावर, सामाजिक मुद्द्यावर आणि धार्मिक मुद्द्यावर जे त्यांचे वक्तव्य आहेत, त्यांची भाषणं आज अवेलेबल आहे. ते जर आपण पाहिलं तर आपल्याला असं वाटेल की हा व्यक्ती किती अभ्यासपूर्ण बोलतो आहे. पण इथल्या जाती व्यवस्थेने जबरदस्तीने हटकून बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाला पुढे येऊ दिलं नाही. एकच आंबेडकर आला तर आपल्याला एवढा भारी झाला, दुसरा आंबेडकर आला तर आपलं कसं होईल, आपलं कसं होईल हे त्यांना चिंता पडली. म्हणून आता याला घरातच थांबवा, आता याला घरातच थांबवा. आणि म्हणून भैयासाहेब आंबेडकर यांना तिथे थांबवण्यात आलं. पण भैयासाहेब आंबेडकर तिथे थांबले नाही. भैयासाहेब आंबेडकर तिथे थांबले नाही, ते चालत राहिले. तुम्ही किती अंतर चालत गेलात, तुम्ही किती अंतर चालत गेला त्यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने चालत गेला, तुम्ही कोणत्या दिशेने चालत गेलात ते अधिक महत्वाचं आहे. हे आपल्या कार्यातून भैयासाहेब आंबेडकर यांनी सिद्ध केलेलं आहे.
तर भैयासाहेब आंबेडकरांबद्दल मी जेव्हा एक सर्वे केला तर आपल्या समाजात सुद्धा त्यांच्या बाबतीत जी जागरूकता पाहिजे किंवा जी माहिती पाहिजे ती मला मिळाली नाही. कारण की बाबासाहेब आंबेडकरांनंतर बाबासाहेब आंबेडकर एक वटवृक्ष होते आणि वटवृक्षाखाली लहान झाड जे असतं ते जगत नाही, पाहिजे त्या प्रमाणात फलत फुलत नाही. आणि जेव्हा भैयासाहेब आंबेडकरांकडे आपण जर त्यांच्या कार्याला पाहिलं तर त्यांनी आपल्या जीवनात एक सगळ्यात मोठं काम केलेलं आहे आणि ते काम आपल्याला माहीत असणे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते काम आहे, जशी दीक्षाभूमीचे निर्माते किंवा दीक्षाभूमीला अथक परिश्रम घेऊन तयार करणारे रासू गवईचं नाव येतं, तसंच प्रत्येकाला हे माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे की चैत्यभूमीचे शिल्पकार, मी म्हणेल चैत्यभूमीचे शिल्पकार हे भैयासाहेब आंबेडकर आहेत. ते जर नसते तर चैत्यभूमी झालीच नसती. कारण भैया साहेबांना फार विरोध झाला की तुम्ही त्या जागेवर चैत्यभूमी करू नका, त्या ठिकाणी बांधकाम करू नका, आपण दुसरी जागा पाहू. त्यासाठी वर्गणी सुद्धा सुरू झाली होती. पण यशवंत आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव होते. ते आपल्या जागाहून डगमग झाले नाही आणि त्यांनी म्हटलं की मी इथेच चैत्यभूमीला मोठं स्मारक बनवेल. आणि बरोबर 1956 नंतर 10 वर्षांनी 1966ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं रौप्य महोत्सव वर्ष आलं होतं, म्हणजे 75वी वर्ष होतं. आणि त्यांनी त्या वर्षी भीमज्योत यात्रा महू ते चैत्यभूमी ही काढली. त्या यात्रेसाठी त्यांनी जे अथक प्रयत्न केलेले आहेत, ती जी यात्रा आहे ती भीमज्योत यात्रा आहे. त्या बाबतीत बरंच सांगता येईल, पण वेळेअभावी मी एवढं सांगतो की त्यांनी ती यात्रा काढून पूर्ण महाराष्ट्रात त्याला चांगला प्रतिसाद मिळाला, भयंकर प्रतिसाद मिळाला. आणि मग त्याची सांगता 14 एप्रिलला चैत्यभूमीला झाली. आणि हा जो त्यांचा उपक्रम आहे हा अत्यंत काळजीपूर्वक घेतलेला आहे. आणि त्याच वर्षी त्यांनी त्या पैशानी, जे पैसे गोळा झाले होते त्या पैशांनी त्यांनी ते स्मारक बनवलं. त्या याच्यात दुसरं एक त्यांचं ध्येय होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पोस्टाचा स्टॅम्प आहे तो बनवायचा. त्यांनी जी यात्रा काढली, भीमज्योत यात्रा काढली, त्याच्यामुळे समाजामध्ये एक चेतना निर्माण झाली. आमचा समाज जो आहे तो नुसता अस्तव्यस्त होता, त्याला ऊर्जा देण्याचं काम म्हणजे त्यामुळे एक ऊर्जा निर्माण केली. आणि तिसरं महत्वाचं काम, त्या यात्रेचा उद्देश होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तैलचित्र प्रत्येक गव्हर्नमेंटच्या कार्यालयात लागलेच पाहिजे, यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. आणि एक शेवटचं म्हणजे त्यांनी एक स्मरणिका काढली. स्मरणिका काढण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं. भैयासाहेब आंबेडकर, शेवटी मी त्यांच्या बाबतीत, कारण की अजूनपर्यंत जेवढी भैयासाहेबांबद्दल माहिती आपल्याला असायला पाहिजे ती आजही ते आज उपेक्षितच आहे. तर त्यांच्यासाठी या शेवटची एक कविता म्हणून मी माझं अत्यल्प छोटंसं भाषण संपवतो. मी कुणाला कळलो नाही. भैयासाहेब आंबेडकरांचे शब्द आहेत जे मला असं वाटते की ते बोलत आहे. मी कुणाला कळलो नाही, मित्र कोण आणि शत्रू कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा, नाही भेटला कोण असा, ज्याने मला छळले नाही. बाबासाहेबांच्या देहांतानंतर भैयासाहेब आंबेडकराला आपल्याच समाजातल्या लोकांनी भयंकर त्रास दिला, भयंकर त्रास दिला. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे की ज्याने मला छळलेच नाही. सुगंध सारा वाटत गेलो, सुगंध सारा वाटत गेलो, मी कधी दरवळलोच नाही, मी कधी दरवळलोच नाही. ऋतू नाही असा कोणता, ऋतू नाही असा कोणता, ज्यात मी होरपळलो नाही, ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही. कधीच डगमगले नाही भैयासाहेब आंबेडकर. शेवटपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे ध्येय होतं, मी भारत बौद्धमय करीन, मी भारत बौद्धमय करीन, या ध्येयाला पूर्ण करण्यासाठी त्यांनी काम केलं. सामोरा गेलो संकटांना, सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलोच नाही. पचवून टाकले दुःख सारे, पचवून टाकले दुःख सारे, कधी मी हळहळलोच नाही. आले जीवनी सुख जरी, काही सुख आलं बाबासाहेबांनी आपल्या, म्हणतात ना की बाबासाहेबांनी घराकडे लक्ष नाही दिलं, पण बाबासाहेबांचा एकुलता एक जो मुलगा हा यशवंत वाचला होता, त्यासाठी बाबासाहेबांनी बरंच काही केलं. बाबासाहेबांनी खार ह्या ठिकाणी दोन बंगले विकत घेतले होते. एक बंगला यशवंत आंबेडकरांसाठी, सिमेंटचा कारखाना उघडून दिला होता. बांधकामाचा व्यवसायात सुद्धा त्यांना मदत केली आणि आता नंतर त्यांनी ती एक प्रिंटिंग प्रेस काढली. सुख जरी कधीच मी हुरळलो नाही. त्यांनी असं कधीच नाही म्हटलं की मी बाबासाहेबाचा पोरगा आहे, हे झालं पाहिजे, मला हे मिळालं पाहिजे. सत्याची कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधी माळलो नाही, खोट्यात कधी मी माळलो नाही, सोडून गेले माझेच मला. शेवटची स्टेजमध्ये अशी कंडिशन होती की भैयासाहेब आंबेडकरांच्या जवळ जे कार्यकर्ते, जवळचे लोक होते, ते सुद्धा त्यांना सोडून गेले होते. सोडून गेले माझेच मला, मी कुणाला कळलोच.